वैद्यकीय शिक्षणासाठी प्रवेशपूर्ण नीट परीक्षा घेण्यात येते. या परीक्षेचा नुकताच निकाल लागलाय. यात पंधराशे छत्तीस विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क्स देण्यात आलेत. परीक्षेत मोठ्या प्रमाणात गैरप्रकार झाल्याने देशभरातील विद्यार्थ्यांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. त्यामुळे विद्यार्थी, पालकांसह शिक्षकांमध्येही संताप व्यक्त होत आहे. नीट परीक्षेतील गोंधळामुळे लाखो विद्यार्थ्यांसह पालकांची चिंता वाढली आहे. या परीक्षेत ज्यांनी परीक्षा घेतली ते तसेच शासनसुद्धा दोषी असल्याच्या भावना काहींनी व्यक्त केल्यात. या प्रकरणाची सीबीआय चौकशी करण्यात यावी या मागणीला घेऊन आज मंगळवारी अठरा जून रोजी चंद्रपूर कोचिंग क्लासेस असोसिएशनच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शेकडो विद्यार्थी सहभागी झाले होते.
आता ज्या दिवशी रिझल्ट आला तोच एक सगळ्यात मोठा गॅम्बल आहे, कारण की इलेक्शन रिझल्टच्या मागे हे लोक निघून जाण्याच्या प्रयत्नात होते की कोणी नोटीस नाही करणार. त्यानंतर आत्तापर्यंतच्या हिस्ट्रीमध्ये असं कधीच नाही झालं आहे की सातशे वीसपैकी सातशे वीसचे मार्क आहेत ते सिक्स्टी सेवन स्टुडंट्सला मिळाले आहे. आत्तापर्यंत हायेस्ट ते नुसतं तीनच स्टुडंट्सला गेले आहे. आणि त्यानंतर जे गोधरा कांड वगैरे झालं आहे की मुलांना बोलल्या गेले आहे की तुम्ही पेपर सोडून द्या, आम्ही तुमचे ओ एम आर्स भरून ठेवणार, कारण की एन टी एची टीम पेपर घ्यायला लेट येईल. आणि काही मुलांचे ओ एम आर्स पण टॉर्न आले आहे, कोणांचे ग्रेस मार्क असे झाले आहे की थ्री हंड्रेड मार्क्स प्लस झाले आहे. आणि जसे मागच्या वर्षीचे जे तीन चार वर्षाचे जे अगर रँक कम्पेअर केले की ट्वेंटी ट्वेंटी टूमध्ये सहाशे वीस मार्कवर चौदा हजार रँक होती, ट्वेंटी थ्रीमध्ये एटीन थाउजंड होती आणि यावर्षी सीधा फिफ्टी एट थाउजंडवर गेली आहे ती रँक. आणि पेपरचा लेवल अगर कन्सिडर केला गेला तर एवढाही काही खाली गेला नव्हता.
पहिले तर मी सांगू इच्छिते की नीटमध्ये जो स्कॅम झाला आहे तो खूप मोठा स्कॅम आहे, तो लहान स्कॅम नाही आहे. आज हजार नाही, दोन हजार नाही, लाखो करोडो मुलांचं भविष्य आहे त्याच्यात. आताचेच नाही तर पुढे भविष्यामध्ये पण असे स्कॅम होऊ शकतात. आणि सरकारची लापरवाही ही खूप मोठा गुन्हा पण आहे. तर मी म्हणते की हा गुन्हा सरकारने आपल्या अ, कारवाई करावी आणि त्या गुन्ह्याला इथेच थांबवावं, कारण पुढे चालून कोणीही लहानपणापासून सगळे विद्यार्थी बघतात की मी मोठा होऊन डॉक्टर बनीन, I I T बनीन, इंजिनियर बनीन, त्यांचे स्वप्न काही पूर्ण होऊ शकणार नाही, कारण कारण हा मोठा स्कॅम लाखो करोडो रुपये देऊन झालाय आणि सरकारची लापरवाही इतकी ते मान्यही करायला सुद्धा तयार नाही. तर मी म्हणते की बस त्यांनी मान्य करावं आणि कारवाई इथंच रोखण्यात यावी आणि सगळ्या मुलांना न्याय मिळावा. आणि जे ज्यांचं ड्रॉप झालाय, ज्यांना स्कॅममध्ये आणलेलं आहे, त्यांची पुन्हा एकदा परीक्षा घेण्यात यावी.
नीट परीक्षेमध्ये जो महाघोटाळा झाला आहे, मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांवर अन्याय झालेला आहे की ज्यामध्ये सदुसष्ट न भूतो न भविष्यते असे पहिल्यांदा सदुसष्ट विद्यार्थी ए I R one आलेले आहे. एक पाचशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क देण्याचं प्रकरण असो हरियाणा, बिहार, गुजरातच्या गोधरामध्ये झालेला जो प्रकार आहे की ज्यामध्ये विद्यार्थ्यांना चाळीस चाळीस पन्नास पन्नास लाख रुपये देऊन विद्यार्थ्यांना पेपर पुरवले गेले. काही ठिकाणी ओ एम आर शीट पोरांना ब्लँक ठेवणार ठेवायला सांगण्यात आल्या आणि हे आरोपी सगळे पकडल्या गेलेले आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये नक्की घोटाळा झालेला आहे, पेपर लीक झालेला आहे, या सगळ्या गोष्टी मान्य झालेल्या आहे, सगळ्या प्रूव्ह झालेल्या आहे. त्याच्यामुळे आमची अशी मागणी आहे की या सगळ्या याच्यामध्ये लाखो विद्यार्थी, जे विद्यार्थी जीवाचं रान करून दोन वर्ष, काही काही विद्यार्थी तीन तीन वेळा रिपीट करून पाच पाच वर्ष स्वतःच्या आयुष्याची या परीक्षांसाठी देतात, त्या पोरांचा या परीक्षेवरचा विश्वास उडालेला आहे, पोरांचं जीवन अंधकारमय झालेलं आहे. त्याच्यामुळे आमची अशी मागणी आहे की याची सी बी आय चौकशी व्हावी आणि याचे जे सूत्रधार आहे, याचे आरोपी जे आहे, याचे जे नटवरलाल आहे, यांना मोठ्यात मोठी यांना सजा व्हावी आणि गव्हर्नमेंटनी पण हे अतिशय गांभीर्याने घेऊन पुढच्या वेळेला शिक्षण क्षेत्रातल्या कुठल्याही परीक्षांमध्ये अशा पद्धतीचा घोळ होणार नाही याची काळजी घ्यावी, अशा पद्धतीचा आम्ही आवाहन करतो आहे.
आज नीट में जो परीक्षा में घपला हुआ है, घोटाला हुआ है, उसके विरोध में चंद्रपुर के जितने कोचिंग क्लासेस के विद्यार्थी हैं उन्होंने आज इसका निषेध के लिए मोर्चा निकाला है. और हमारा उद्देश्य ये है कि जो एन टी ए ने नीट एग्ज़ाम दो हज़ार चौबीस में जो घपला किया, गड़बड़ी की, भ्रष्टाचार किया, उसकी सी बी आई से जानकारी, सी बी आई से इंक्वायरी होनी चाहिए. और जो लोगों ने इस भ्रष्टाचार में लिप्त है, जो बच्चों ने परीक्षा की तैयारी नहीं भी की, उसके बावजूद भी नीट के एग्ज़ाम में out of seven twenty seven twenty marks लेकर आए हैं, ऐसे बच्चों के प्रति कार्रवाई होनी चाहिए. साथ में सी बी आई की इंक्वायरी होनी चाहिए.